मी स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर आता संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत. तर आज सोलापूरला जाणार आहे मी आता रात्री, कारण उद्या गणपती बसवायचा आहे, त्याच्यामुळं गणपती आणायला जायचं आहे. तर आतलं पूर्ण साफसफाई वगैरे चाललं आहे. तर साफसफाई झालेलं आहे आपलं, आता निघायचं आहे. पूर्ण हे सगळं ठेवून हार वगैरे सगळं ठेवतो महाराजांचं आज घातलेलं, आणि मग जायचं आता सोलापूरला. चला, गाडी येऊन थांबलेली आहे, निघायचं आहे आता आपल्याला सोलापूरला. चला, गाडी येऊन थांबलेली आहे. कुठे आहे?
कुठे आहे ते गेले?
हां. लॉक खोलो भाई.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
क्षणोक्षणी
सोबत स्वामी, दाखवी स्वामी, घेतो मी पाठी, भरती स्वामी.
खरं खोट घाव आपले जखमा माझ्या स्वप्न होतं, स्वप्न माझं भलं मोठं संपलं होतं. सोबत माझ्या कोणी नव्हतं, अंधारात दिसली मला एक वाट, पायी चाललो, पाय पोची अक्कलकोट, डोळ्यामध्ये पाणी, पाय अनवाणी, श्री स्वामी श्री स्वामी नाम होतं ध्यानी, दुनिया होती शानी, तुडवलं पायाने, देव माझ्या सोबत होते नेहमी आई वाणी. स्वामी गुरु माऊली, ब्रह्मांडाची सावली, परिस्थिती बदलून दुनिया मला दावली, साथ तुमची भावली, वाट मला घावली, सर्व काही सोडून आलो तुमच्या पावली.
हे गणपती आपलं गोडवानचं आहे, गोडवान गोडवान, मोठे मोठे गणपती. हे कसलं भारी. तिथे काय मोठं.
एकदम प्रोफेशनल. हे श्रीरामाचं एक आहे, श्रीरामासारखं बनवलेलं आहे. इथं पण आहेत मोठे मोठे गणपती. हे सगळे मंडळाचे असतील बहुतेक मला वाटतंय. हे एक आहे बघा, एकदम प्रोफेशनल आहेत, एकदम प्रोफेशनल गणपती. हे कसलं मोठं आहे बघा. सजावट एकदम मस्त केलं त्यांनी. खूप म्हणजे खूप मोठं गोडवान आहे इथं. इथं काय बघा, आपला गणपती घेतलाय आता, फक्त बघा लागलो आता गणपती सगळे. चला, एवढा पावसात आपला गणपती घेऊन चाललो आता. तर निघायचं आता अक्कलकोटला परत. पाऊस यायला लागले वर.
उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अंधारात हरले.